नमस्कार सर, आपलं नाव?
अ, माझं नाव मानसिंग पवार. माझा मेडिकल व्यवसाय आहे, पलूसमध्ये आहे मी. मला आज एक गोष्ट विशेष करून सांगावीशी वाटते की व्यायामाबद्दल. अ, याच्या अगोदर म्हणजे साधारण दीड वर्ष अगोदर फक्त मी रनिंग करत होतो, परंतु माझे मित्र अमर सूर्यवंशी यांनी जिम जिममध्ये आपण जायचं असं ठरलं आमचं. आणि ॲक्च्युअली मला जिममध्ये येण्याचा कोणताही इंटरेस्ट नव्हता, पण अमरच्या रिक्वेस्टमुळं मी जिम चालू केली. आणि जिम चालू केल्यानंतर माझ्यामध्ये काही एवढे चांगले बदल झाले शरीरामध्ये की सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझा जो हा हात आहे, त्या हाताचे तीन ठिकाणी ऑपरेशन झालेलं आहे की माझी जी आर्टरी आहे, शुद्ध रक्तवाहिनी आहे, ती ब्लॉकेज झाली होती. आणि त्यानंतर ही रक्तवाहिनी जेव्हा ऑपरेशन झालं तेव्हा इथून पुढे पूर्ण चॉकअप होती आणि डॉक्टरने सांगितलं की मला हात काढावा लागेल आणि शेवटचा पर्याय की इथून शुद्ध रक्तवाहिनी अशुद्ध रक्तवाहिनीला जोडली. आणि त्यानंतर बारा तास ऑब्झर्वेशन नंतर सांगितलं की हात जर गरम झाला तर हात अ, आपला राहील किंवा हात काढावा लागेल. त्यानंतर स माझ्या नशिबानं हात अ, व्यवस्थित झाला. परंतु हात जरी व्यवस्थित झाला, जेव्हा मी बी पी चेक करत होतो तेव्हा ह्या हाताचा बी पी हा साठ ऐंशी ला होत होता. ॲक्च्युली नॉर्मल ऐंशी एकशे वीस पाहिजे, पण साठ ते ऐंशीपर्यंत जात होता आणि हा हाताचा बी पी माझा नॉर्मल येत होता. परंतु जेव्हापासून मी जिम चालू केली आणि व्यायाम चालू केला, जे हातांपासून मी डिप्स मारणे किंवा ट्रायसेप बायसेप जे हाताचे व्यायाम चालू केले, अं, म्हणजे माझं मलाही आश्चर्य वाटतं आणि सर्वांना सांगावं मला वाटतं की माझ्या हाताचा बी पी हा नॉर्मल आला, कारण हाताचा व्यायाम केल्यामुळे कोलॅटरल तयार झाले आणि त्यामुळे माझा आज बी पी दोन्ही हाताचे स- बरोबर आहे. माझं सांगण्याची एकच इच्छा आहे की की प्रत्येकाने व्यायाम केला पाहिजे, प्रत्येकाने व्यायाम करणं गरजेचं आहे. आज अ, आम्ही काही स- सर्वजण एकत्र येऊन आम्ही रनिंग असू दे, रनिंग आम्ही मॅरेथॉन एकवीस एकवीस किलोमीटर आम्ही रनिंग करतो. ज्यांनी कधीही रनिंग केलं नव्हतं असे सर्वजण आम्ही सात आठ जणांचा ग्रुप आहे, आम्ही रनिंग करतो, व्यायाम करतो. आणि royal जिममध्ये जे निकम सर आहेत त्यांनी चांगल्या प्रकारे अ, माझ्या हाताचा किंवा माझ्याकडून एक व्यायाम करून घेतला. रनिंग सोडून दुसरं पण आपलं शरीराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपणाला व्यायाम करण्याची एकदम म्हणजे एकदम गरजेचं आहे. Thank you.
Thank you.